नमस्कार, गुड मॉर्निंग. मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आपण बघणार आहोत. सध्याची एक महत्त्वाची गाजत असलेली बातमी ती म्हणजे पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणाची बातमी. राज्यभरात सध्या सर्वाधिक गाजणाऱ्या पूजा चव्हाण प्रकरणी भाजप आता चांगलंच आक्रमक झालेली दिसते आणि पूजा चव्हाण प्रकरणामध्ये भाजप नेत्या chitra wagh या वानवडी इथल्या प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी करणार आहेत. वानवडीतल्या ज्या राहत्या घरी पूजा चव्हाणनं आत्महत्या केली होती, तिचा मृत्यू झाला होता, तिथे त्या पाहणी करतील. या प्रत्यक्ष पाहणीनंतर chitra wagh पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत आणि त्यानंतर पुणे पोलीस आयुक्तांची भेट देखील त्या घेतील. पुणे पोलीस तपासात जाणीवपूर्वक निष्काळजीपणा करत आहेत असा आरोप भाजप सातत्यानं करत आहे. त्यामुळे आता पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संशयाची सुई ज्यांच्यावर आहे ते वनमंत्री संजय राठोड यांच्यावर नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे. वैभव, chitra wagh सातत्यानं पहिल्यापासून या आत्महत्या प्रकरणाबाबत, मृत्यू प्रकरणाबाबत आक्रमक आहेत. आज सुद्धा त्या प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत आहेत. त्यांचं म्हणणं एवढे सगळे पुरावे असूनही जाणीवपूर्वक कानाडोळा केला जातोय. काय नेमकं chitra wagh यांचं म्हणणं असणार आहे आज आणि पुणे पोलिसांच्या तपासाबद्दल काय सांगशील?
केतकी, सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सेस जे आहेत या एव्हिडन्सेसचं पुणे पोलिसांनी काय केलं, अरुण राठोड आणि संजय राठोड यांच्या ज्या ऑडिओ क्लिप बाहेर आलेल्या होत्या त्याच्या तपासाचं काय झालं, असे अनेक प्रश्न आहेत ज्याचं उत्तर पुणे पोलीस देत नाहीयेत आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आज chitra wagh पुण्यात येत आहेत. आधी 10 वाजेच्या सुमारास त्या वानवडीला ज्या ठिकाणी पूजा चव्हाण हिनं पहिल्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केलेली होती त्या ठिकाणाला भेट देतील आणि त्यानंतर 11 वाजता त्या पत्रकार परिषद घेतील. 2 दिवसापूर्वी chitra wagh या पुण्यात आलेल्या होत्या आणि बराचसा डेटा जो आहे पूजा चव्हाणच्या लॅपटॉपमधला तो त्यांनी सगळा रिव्ह्यू करून पाहिलेला होता. ज्या स्थानिक नगरसेवकाने हे प्रकरण सगळं पुढे आणलेलं होतं त्याच्यासोबत बसून हा सगळा घटनाक्रम जो आहे तो chitra wagh यांनी समजून घेतला होता आणि आता आज प्रत्यक्षात त्या घटनास्थळी पुन्हा जातील, प्रेस कॉन्फरन्स घेतील आणि त्यानंतर पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत त्यांना भेटून या तपासाचं नेमकं काय झालं याची विचारपूस करतील. त्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस महासंचालक जे आहेत तेही आज पश्चिम महाराष्ट्राच्या रिव्ह्यू मीटिंगसाठी कोल्हापूर रेंजसाठी पुण्यामध्ये येणार आहेत. जर ते आले तर या सगळ्या परिस्थितीमध्ये chitra wagh आणि पोलीस आयुक्त यांची भेट होऊ शकेल का, हाही महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. या नेमक्या तपासामध्ये काय केलंय हे पोलीस त्यांना सांगणार आहेत का, हेही तितकंच महत्त्वाचं.
अगदी धन्यवाद वैभव या माहितीबद्दल. पण chitra wagh आपण बघतोय सातत्यानं त्यांनी या प्रकरणावरून भाजपच पूर्ण आक्रमक झालेली आहे. संजय राठोड यांच्यावर कारवाई करा अशी मागणी ते सातत्यानं लावून धरतायत आणि आज chitra wagh स्वतः घटनास्थळी सुद्धा भेट देणार आहेत. पोलीस आयुक्तांची देखील ते भेट घेणार आहेत. तर दुसरीकडे poharadevi इथे शक्ती प्रदर्शन करणाऱ्या संजय राठोड यांनी बुधवारी राज्य मंत्रिमंडळ बैठकीला हजेरी लावली.
राठोडांच्या या शक्ती प्रदर्शनावर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. तसंच शरद पवारांसह काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अन्य नेत्यांनी सुद्धा नाराजीचा सूर व्यक्त केला होता आणि त्यानंतर राठोड यांच्या राजीनाम्याची चर्चा दिवसभर सुरू होती. मंत्रिमंडळ बैठक झाली आणि त्यानंतर राठोड यांनी वर्षा निवासस्थानी शिवसेनेच्या मंत्र्यांच्या बैठकीला सुद्धा हजेरी लावली, पण राठोड यांच्या राजीनाम्याची निव्वळ चर्चाच राहिली. दिवस संपला आणि राठोड यांच्या राजीनाम्याबाबत सस्पेन्स मात्र कायम राहिला.